सोलापूर ग्रंथोत्सव 2024 या ग्रंथोत्सव समारंभाचे उद्घाटक महाराष्ट्राचे किंबहुना तुळजापूर शहरामधले एक नामवंत साहित्यिक, ज्यांना नुकताच साहित्य अकादमी त्यांच्या कादंबरी पुरस्कार मिळाला असे देवीदास सौदागर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध कवी माननीय अनंत राऊत साहेब, त्या कार्यक्रमासाठी खास आवर्जून उपस्थित राहिलेले, गेले कित्येक वर्ष आम्ही त्यांच्या चारोळ्या आणि लोकमतमधून अनेक संपादकीय आणि सदर वाचत असतो ते जवळकोटे साहेब. हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते जिल्हा ग्रंथालय अधिकारी माननीय सुनील हुसे, याचबरोबर या ग्रंथोत्सव समन्वय समितीतील सर्व सन्माननीय सदस्य, उपसमितीतील सर्व सन्माननीय सदस्य, व्यासपीठावरील आणि विचारपीठावरील सर्व मान्यवर, समोर प्रेक्षकामध्ये असणारे अनेक विचारवंत लेखक, साहित्यिक, ग्रंथालय संघाचे काही पदाधिकारी आहेत, ग्रंथ विक्रेते आहेत आणि साहित्यावर ग्रंथावर प्रेम करणारे आपण सुजाण रसिक हो. वास्तविकता खरं तर हा विषय एवढा मोठा आहे की या विषयावरती 5-10 मिनिटांमध्ये फार न्याय देता येईल असं मला वाटत नाही, तरी सुद्धा मी 5-10 मिनिटांमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. आपण पाहतोय की व्यक्तीच्या भौतिक आणि आध्यात्मिक म्हणजेच आंतरबाह्य व्यक्तिमत्वाचा हा विकास होतो. खरं तर बाह्य व्यक्तिमत्वापेक्षा एक आंतरिक व्यक्तिमत्व विकास हा अधिक महत्वाचा असतो. बाह्य व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी आपल्या अन्नाची गरज असते, पण आंतरिक व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी मनावर जे संस्कार जे आहेत ते संस्कार करावे लागतात, मनाची मशागत करावी लागते. त्यासाठी आपल्याला ग्रंथाची साथ सोबत ग्रंथाची संगत आणि ग्रंथ वाचन हे आपल्याला करावं लागतं. व्यक्तीला अनेक प्रकारची, मी मागा म्हटल्याप्रमाणे जशी भूक असते, जशी पोटाची भूक असते, तशी शरीराची, तशी सांस्कृतिक आणि वाचनाची भूक सुद्धा माणसाला असलीच पाहिजे. एवढंच नाही, आंतरिक व्यक्तिमत्वातील जर बदल करायचा असेल तर आपल्याला वाचनाशिवाय पर्याय नाही, ग्रंथाशिवाय पर्याय नाही असं मला सांगावे लागेल. इतकंच नाही तर व्यक्तीच्या म्हणजे माणसाच्या कुशल गुणावर कुशल गुण जर आपल्याला संपादन करायचं असेल तर ग्रंथाचा सहवास जो आहे तो महत्वाचा आहे. माणूस अधिक कार्यक्षम, अधिक कार्यप्रवण होणार असेल तर निष्कलंक असं व्यक्तिमत्व त्याला त्याचं बनवायचं असेल तर ग्रंथाचं सान्निध्य जे आहे ते सान्निध्य त्याला लाभलं पाहिजे असं मला वाटतं. आपण पाहतो आहे की आज कुटुंबामध्ये मुलंही आपल्या घराचे आरसा असतात आणि अशा अवस्थेमध्ये पालकांच्या आवडीनिवडी मुलामध्ये अनेक वेळा संक्रमित होत असतात. एकदा विवेकानंदांनी विवेकानंदांच्या वडिलांना विचारलं, आपण मला काय दिलं? साधा प्रश्न होता विवेकानंदांचा आपल्या वडिलांसाठी, आपण मला काय दिलं? त्यावेळी विवेकानंदाच्या वडिलांनी त्याच शब्दामध्ये त्यांना सांगितलं, तू समोर जा, आरशात बघ, मी तुला काय दिले, तुला तुझं तिथं प्रतिबिंब दिसेल. ज्या विवेकानंदांनी आरशामध्ये गेले आणि खऱ्या अर्थाने ते पाहिलं तर वडिलांचा वाचन संस्कार त्यांच्यावरती झालेला होता. आणि म्हणूनच मी तुम्हाला आवर्जून सांगू शकेन की वडिलांकडून मिळालेल्या विवेकानंद नावाचा खऱ्या अर्थाने जे ज्ञानशिल्प जे आहे हे ज्ञानशिल्प घडवण्यामध्ये विवेकानंदांच्या वडिलांचा फार मोठा हातभार होता. घरामध्ये पुस्तक असतील की उमलत्या वयात चांगली पुस्तकं आणि वाढत्या वयात चांगले मित्र भेटावे हे फार महत्वाचं असतं. आणि हे सांगत असताना किंवा मुद्दामून सांगेन, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी व्यक्ती, यशवंतराव चव्हाणांसारखी एखादी व्यक्ती, अब्दुल कलाम सारखी एखादी व्यक्ती, किंबहुना आर. आर. आव्हाडांसारख्या अलीकडच्या काळात एखादी व्यक्ती, ही व्यक्तिमत्व जर पाहिजे, या व्यक्तिमत्वाला ग्रंथाचा सहवास लाभला. मी मुद्दाम तुम्हाला सांगू इच्छितो की जवळजवळ साहेब माझी महाराष्ट्राची पहिली PhD Yashwantrao Chavan साहेबांच्या वरती आहे. साहित्यिकाच्या अंगाने मी सांगू शकतो की ज्या यशवंतराव चव्हाणांच्यावरती मी काम करत असताना संपूर्ण त्यांच्या ग्रंथालय मी न्यायलं, चाळलं, पाहिलं. यशवंतराव चव्हाणांच्या व्यक्तिगत ग्रंथालयामध्ये जवळपास 37,000 पुस्तकं होती. फक्त पुस्तकं नव्हती, ते पुस्तक कधी त्यांना मिळालं, कुणी सप्रेम भेट दिलं, किती तारखेला मिळालं, ते त्याच्यावर त्यांचे सही आणि तारीख आहे. इतकंच नाही, आवडलेले कोटेशन, आवडलेलं एखादं वाक्य त्याच्या खाली त्यांनी अंडरलाईन केलेलं आहे. वाचक प्रेम हे अशा पद्धतीत असलेलं आपल्याला बघायला मिळतं. म्हणून गरिबावर मात करायची असेल तर मित्र हो, आपल्या ज्ञानाची मैत्री करावी लागेल. जर आपण ज्ञानाची मैत्री जर केली तर तेच आपलं सामर्थ्य ठरू शकेल असं मला वाटतं. आज जो तो भौतिक संपन्नतेच्या पाठीमागे लागलेला आहे, आज आपण पाहतोय सुंदर जेवणखाना असावा असं प्रत्येक गृहिणीला वाटतंय, सुसज्ज स्वयंपाकघर असावं असं प्रत्येक जणाला वाटतंय. इतकंच नाही, प्रशस्त गॅलरी असावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण देवघरासारख्या घरात एखादं गृहस्थ घर का असू नये, हा प्रश्न मी तुमच्यासमोर ठेवतोय. बघा, जसं प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं तसं प्रत्येकाच्या घरामध्ये ग्रंथघर असावं असं मला वाटतं. आणि म्हणून चांगल्या ग्रंथांना काळाच्या ज्या मर्यादा ज्या आहेत ह्या काळाच्या मर्यादा नसतात. ग्रंथ कधी शिळं होत नसतात, ग्रंथाला कधी मित्र हो मृत्यू नसतो, माणसाला मृत्यू असतो, ग्रंथाचा मृत्यू नसतो. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ग्रंथाचा सहवास हा एक आनंदाचा ठेवा आहे. पहा, जसं हवा जी आहे ही हवा ज्या पद्धतीने मुक्तपणे आपल्याला मिळत असते तसं सहज असं ग्रंथ सुद्धा आपल्याला उपलब्ध झाले पाहिजे. ग्रंथालय व ग्रंथ मानवी समाजाला विकासाकडं आणि विकासाकडं घेऊन जातात आणि विवेकाकडेही घेऊन जातात. विकास आणि विवेक जर एकत्र असेल तर निश्चितपणे तो माणूस ज्ञानसंपन्न बनल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. ज्ञानाचं संचन आणि वितरण मनुष्य जो आहे हा मनुष्य ग्रंथाद्वारे करतो असं मला वाटतं. विद्वानांचं, बुद्धिमंतांचं ग्रंथालय हे खऱ्या अर्थानं मी म्हणे आश्रयस्थान बनावं. विद्वानांचं आणि बुद्धिमंतांचं हे ग्रंथालय आश्रयस्थान बनावं, त्यासोबत सामान्य माणसानं सुद्धा ते ग्रंथालय आपलं वाटावं. आज आपण पाहतोय ग्रंथालयामध्ये, ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये कशी अवस्था अनेक वेळा बघायला मिळते पहा. पण ग्रंथालय सामान्य माणसालाही जी ट्रीटमेंट द्यायला पाहिजे आणि VIP लोकांना जी ट्रीटमेंट द्यायला पाहिजे सारखीच असली पाहिजे. ज्ञान प्रसाराचा एक भाग म्हणून मी म्हणे आपण जो उत्सव करता हा निश्चितपणाने चांगला आहे. पुस्तकाच्या जगात शिरलं की आपल्याला एक लक्षात येतं की नव्या पुस्तकांच्या कुशीत आपण शिरलं की नव्या पुस्तकाचा स्पर्श मनाला गंधित करतो. मी मुद्दामून जवळकोट साहेब तुम्हाला एक उदाहरण देईल. पुस्तकं माणसाला गंध देतात, पुस्तकं माणसाला स्पर्शाची जाणीव देतात. तुम्ही हे कसं काय शक्य आहे? यशवंतराव चव्हाणांनी एका ठिकाणी ऋणानुबंध नावाच्या एका पुस्तकामध्ये प्रकाशाचा लेखक नावाचा एक लेख लिहिलेला आहे आणि प्रकाशाचा लेखक या लेखामध्ये त्यांनी वि स खांडेकरांच्यावर तो लेख लिहिला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की वि स खांडेकरांची दोन ध्रुव नावाची कादंबरी मी 16 वेळा वाचली. कोल्हापूरमध्ये शिकत असताना राजाराम कॉलेजमध्ये मी 16 वेळा कादंबरी वाचली. प्रत्येक वेळी वाचत असताना मला नवीन अनुभूती आली. त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, एखाद्या नवविवाहित स्त्रीला पहिल्यांदा अपत्य झाल्यानंतर ज्या पद्धतीनं ते आपल्या मुलाच्या अंगावर अलगद असा हात फिरवते त्या पद्धतीने प्रत्येक वेळी ती कादंबरी वाचायला तोच अनुभव मला आला. ग्रंथ पहिल्यांदा आपण या पद्धतीने आपला विचार देत असतात. काही वेळा वाचकाअभावी मित्र हो अनेक वेळा ग्रंथ पोरके होत आहे, वाचकाअभावी ग्रंथ पोरके होतात. घरात समोर बसलेले आहेत, एखादं सुंदर सरोवर असावं, एखादं सुंदर सरोवर असावं, त्यात राजहंस विहारत असावेत, बागडत असावेत, पण त्या सरोवराचं पाणी पिण्याला मात्र कोणी जाऊ नये अशी अशी अवस्था झालेली आहे. पहा, सुंदर असं सरोवर आहे, सुंदर असा राजहंस आहे आणि हा राजहंस छानपैकी फिरताय आणि तिथं मात्र अशी अवस्था आज सार्वजनिक ग्रंथालयाची झाली की काय अशी पुस्तकाची शंका थोडी माझ्या मनामध्ये येते. याचं कारण असं, इमारती सुंदर आहे, इमारती सुंदर आहे, पण राजहंस रूपानं तिथे ग्रंथही भरपूर आहे. ग्रंथ नाही असं नाही, अनुदान मिळतं, ग्रंथ आपण विकत घेतो आहे, पण ग्रंथ वाचण्यासाठी पुरेसे वाचक नाही. यासाठी माझा आग्रह आहे की पालकांनी पुढाकार घेऊन जवळपास असणारे ग्रंथालय जे आहे त्या ग्रंथालयामध्ये त्यांचे सभासद करून घेतले पाहिजे. जेवढे विद्यार्थी अधिक सभासद होतील, जेवढी वाचक संख्या अधिक वाढेल, तेवढे ग्रंथालय समृद्ध होते असं मला वाटतं. जसं कळीचं फुल व्हावं तशी मुलं ही उमलत जातील, जसं कळीचं फुल व्हावं तशी मुलंही उमलत जातील. वाढदिवस ग्रंथ खरेदीने साजरा करावा. आज अलीकडच्या काळामध्ये काल परवा पुण्यामध्ये मोठी घटना घडली, रस्त्यावरच वाढदिवस साजरे केले, संबंधितांना काय झाले जवळकोडे साहेबांना माहीत आहे का? म्हणून तरुण पिढी आज पुस्तकापासून दूर जाते की काय अशी शंका माझ्या मनामध्ये येते आहे. म्हणून भावभक्तीनं मुलं पुस्तकामध्ये रंगली पाहिजे. शांतीचा आणि क्रांतीचा जर मंत्र द्यायचा असेल तर आम्हाला ग्रंथांचा सहवास जो आहे हा ग्रंथाचा सहवास अधिक आहे. मला खूप बोलता येईल, मी 2 तास याच्यावरती मी शांतपणाने बोलेल इतकं माझ्या डोक्यामध्ये आहे, पण अनेक मान्यवर बोलायचे आहे. फक्त हे सांगेन, ग्रंथाच्या संदर्भामध्ये एका कवीची मला कविता आठवते, संतोष काळे नावाचा कवी आहे. त्या कवीची कविता अशी आहे का की धर्म जात कधी आडवी नसते भक्तीला, धर्म जात आडवी नसते कधी भक्तीला, चालत राहो वाटा पुस्तक असावं सोबतीला, चालत राहो वाटा पुस्तक असो सोबतीला, पुस्तक शब्दांच्या मोत्यात गुंफलेला हार, पुस्तक शब्दांच्या मोत्यात गुंफलेला हार, वळणाच्या वाटेवर विसाव्याचा आधार, वळणाच्या वाटेवर विसाव्याचा आधार, पुस्तक मोरपीस बनून काळजावर फिरतं, पुस्तक मोर पीस बनून काळजावर फिरतं, दुःखाच्या जखमेवर हळूच फुंकर घालतं, दुःखाच्या जखमेवर हळूच फुंकर घालतं. शब्दावरती शब्द, पानावरती पान, पुस्तक पेरलेल्या विचारांचं गाणं, पुस्तक पेरलेल्या विचारांचं गाणं. इतकंच नाही, पुस्तक कधी असते क्रांती, पुस्तक अखंड शांती. आम्ही ज्ञानदेवाची ज्ञानेश्वरी वाचायला घेतली, अखंड शांती आम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळते. पुस्तक अंधाऱ्या वाटेवरती नवी नवी तेवत असणारी पंक्ती. रसिको, ग्रंथात आणि वाचनाची आवड ही माणसाची एक सांस्कृतिक ओळख असते. ही सांस्कृतिक ओळख आपल्याला ठेवावी लागेल. दासोबाईंनी सुद्धा एका ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे की ग्रंथ गावा जाऊ ग्रंथाचेच होऊ, शब्द संघ धावू ओळीतून. आम्हाला शब्दांचा संघ ओळीतून जावं लागेल. शब्दांच्या औक्षण, शब्दांचे तोरण, शब्दांचे रांजण पाझरती. हे ते शब्दांचे रांजण पाझरण्यासाठी आपल्याला हे प्रयत्न करावा लागेल. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला जसं सामुदायिक पारायण गावागावामध्ये होत आहेत त्याच पद्धतीने ग्रंथाची पारायणे गावागावामध्ये व्हावे, त्याच पद्धतीने ग्रंथ गावागावामध्ये निर्माण व्हावे. खरं तर हे होत असताना आपल्याला लक्षात येतं की सहजपणाने जसं आपण रस्त्याने जाताना पाट्या वाचतो तसं सहजपणाने आपण पुस्तक वाचत गेलो तर पुस्तकांची समृद्धी जी आहे ती समृद्धी मोठ्या प्रमाणावर होऊ शकते असं मला वाटतं. आपण पाहतो आहे अनेक थोर व्यक्तींच्या मनावर, जीवनावर जर कायापालट कशाचा झाला असेल तर तो ग्रंथांचा झाला असं मला सांगावं लागेल. महात्मा गांधींच्या जीवनावर रस्किनचा परिणाम झाला, वर्ड्सवर्थच्या कवितेचा प्रभाव नेहरूच्या वरती झाला, प्रभाव पडतो नाही असं नाही. जवळजवळ आम्ही एकमेकांच्या व्यक्तिमत्व प्रभावाने अनेक व्यक्तिमत्व उदयास आले आहेत. अब्राहम लिंकन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती अनेक लेखकांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडलेला होता. अब्दुल कलामचं वाचन वेळ, मी कलेक्टर ऑफिसमध्ये बोललो होतो स्वतंत्र या विषयावरती, प्रचंड असं वाचन वेळ त्यांचं आपल्याला बघायला मिळतं. हे पाहत असताना एकच उदाहरण अब्दुल कलामचं आठवण म्हणून सांगतो, उदाहरण देतो आणि थांबतो. खरं तर 1955 मध्ये डॉक्टर अब्दुल कलाम मद्रास इन्स्टिट्यूटमध्ये शिकत होते, इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला ते होते. आणि हे त्याच वर्षी काय झालं, त्यांच्या दुसऱ्या वर्षी एक विषय पाठीमागे राहिला, एका विषयात मार्क्स कमी पडले आणि दरम्यान सत्र समाप्त होते. दुसऱ्या विषयाच्या अभ्यासाची तयारी करायची असते म्हणून त्यांनी काय केलं, तिथंच थांबले. दरम्यान गावाकडून वडिलांचा त्यांना एक फोन, निरोप आला, फोनची सुविधा फारशी नव्हती, निरोप आला की गावाकडे मोठं वादळ झालेलं आहे आणि आहे त्या परिस्थितीमध्ये तू गावाकडं निघून ये. वास्तुमाता निघून ये म्हटलं तर त्यांच्याकडे पैसा नाही, प्रचंड गरिबी होते आणि अशा गरिबी परिस्थितीमध्ये जाणं त्यांना शक्य नव्हतं. पण दरम्यानच्या अवधीमध्ये झालेलं असतं, कारण अब्दुल कलामांच्या व्यक्तिगत ग्रंथ संग्रहालयामध्ये 50,000 पुस्तकं होती अलीकडच्या काळामध्ये. पण त्यावेळी मात्र त्यांना फर्स्ट इयरला, त्यांना पहिल्या वर्षाला एक पुस्तक एका वैज्ञानिकाने भेट दिलेली असते, त्या पुस्तकाची किंमत 400 रुपये असते. गावाकडे जायचं आहे म्हणून त्या मद्रासमध्ये ते गेले, का आता काय करा, पैसा तर नाही. त्याने ते पुस्तक एका जुने पुस्तक विकत घेणाऱ्या माणसाकडे गेले, ते म्हणजे मला गावाकडे जायचं आहे, एवढं पुस्तक जे आहे हे पुस्तक तुम्ही विकत घ्या, मला पैसे द्या. त्या विक्रेत्यानं संबंधित विद्यार्थ्याची गरज लक्षात घेते, हे म्हणजे पुस्तक मी काय विकत घेणार नाही, पण तुझी गरज मात्र मी काढतो, तुला किती पैसे पाहिजे, 60 रुपये पाहिजेत. म्हणजे ते 60 रुपये त्यांनी त्यांना दिले आणि ते पुस्तक मात्र त्यांनी ठेवून घेतलं. मित्र हो, 2-4 दिवसांनी ते गावाकडे परत ते येत आहेत. अब्दुल कलाम वडिलांच्याकडे पैसे आणतायत, त्यांना ते पुस्तक देत आहेत आणि पुस्तक दिल्यानंतर तो विक्रेता प्रामाणिक असतो, तो तुमचं पुस्तक घेऊन जा म्हणतो. अब्दुल कलामाने ते पुस्तक आपल्या छातीशी कवटाळले ओक्साबोक्शी रडतायत आणि म्हणतात माझं पुस्तक मला मिळालं, सप्रेम भेट दिलं पुस्तक मिळालं. विद्यार्थी मित्र, खरं पुस्तकावर प्रेम करणारी ही मंडळी अशी आपल्याला बघायला मिळतात. एवढंच नाही की पाश्चात्य माणसं हे ग्रंथाशिवाय जीवन काढू शकत नाही आणि म्हणूनच संस्कृती रुजवणं, वाढवणं, विकसित करणं ह्या मंडळीच्या हातामध्ये असलेलं आपल्याला बघायला मिळतं. वास्तविक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाचन प्रेम आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, माहीत आहे. मुद्दामून तुम्हाला सांगतो, हरिभाऊ आपटे यांनी शेवटची इच्छा व्यक्त केलेली होती. ज्या हरिभाऊ आपट्यांची पण लक्षात कोण घेतं, मी सारखी कादंबरी, ऐतिहासिक कादंबरी, सामाजिक कादंबरीनं मराठी साहित्याला सुरुवात त्यांच्या हरिभाऊ आपट्यांची शेवटची इच्छा होती, माझ्या अवतीभोवती ग्रंथ असू द्या आणि ग्रंथाच्या सहवासात तुम्हाला मृत्यू येऊ द्या. घरच्या लोकांनी सुद्धा त्याच पद्धतीने त्यांची इच्छा पूर्ण केलेली आम्हाला बघायला मिळते. एवढंच नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी मग सांगितलं तर दत्तोवामन पोद्दार असतील, नरहर कुरुंदकर असतील, ही मंडळी सुद्धा याच पद्धतीनं मराठवाड्यातले हुसेसर आहे, मराठवाडा कवी रघुनाथ बी नावाचा कवी आहे. रघुनाथ बी नावाच्या कवीने इच्छा प्रकट केलेली होती, ज्यावेळी माझा मृत्यू होईल त्यावेळी माझं डोकं जे आहे त्या पुस्तकांच्या गाठोड्यावरती असू द्या, पुस्तकांच्या गाठोड्यावरती माझं डोकं असू द्या. काय लोकांचं पहा इच्छा असते पहा, धन दौलत पैसा अडका काही नको, अशा पद्धतीचं ही मंडळी रघुनाथाचा मृत्यूही तसा झाला. अशा अनेक लेखकांचा मला उल्लेख करता येईल. पहा, वासुदेव अण्णासाहेब खेर यांनी सुद्धा जो हंडा जो आहे तो हंडा विकून आपल्या मुलाला त्यांनी शिक्षण दिले आपल्याला बघायला मिळतं. अशा पद्धतीने चांगले ग्रंथ वाचून माणसांना मोठं होता येतं. खऱ्या वास्तविकता हे पाहत असताना मला आवर्जून आपल्याला सांगावं लागेल की ग्रंथ चळवळ ही फार मोठी प्रमाणे निर्माण व्हावी. खरं तर 1962च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना गाव तिथे ग्रंथालय ही संकल्पना रुजवली गेली. जवळ कोठे सर पहिला सातारला होते, तुम्हाला आठवते का पाहतो, शिवाजीराव चव्हाण नावाच्या माणसाने आणि संभाजी पाटील नावाच्या माणसा या दोघांनी पहिल्यांदा आग्रह धरला चव्हाण साहेबांच्याकडे की गाव तिथे ग्रंथालय ही स्कीम आपण राबवूया आणि अशा पद्धतीची स्कीम त्यांनी राबवली. आणि राबवत असताना खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रामध्ये अनेक गावामध्ये ग्रंथालय निर्माण झाले आहेत. ही ज्ञानाची भूक भागवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून करूया आणि पुस्तकांचा जो सुगंध जो आहे हा सुगंध जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत कसा जाईल एवढा या निमित्तानं या दोन दिवसीय या चर्चासत्राच्या दोन दिवसीय या ग्रंथोत्सवाच्या निमित्तानं आपण सांभाळूया. खरं तर भोसले सरांचा आभार मानले पाहिजे, कारण गावागावापर्यंत तर 2-3 जिल्ह्याचा चार्ज असताना सुद्धा अत्यंत तळमळीनं आणि तडफेनं हे ग्रंथ महोत्सव त्यांनी भरवलेला आहे. आपण मला या निमित्ताने इथं बोलवलं. खरं तर खूप बोलता येण्याजोगं आहे, पण मी इथंच थांबतो. मान्यवर मंडळी, आम्ही फारसं बोलणार नाही असं मला म्हटलं होतं अगोदर, पण तरी सुद्धा मी एक 5-10 मिनिटं आपली घेतली. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो. मला संधी दिल्याबद्दल संयोजकांचा मनपूर्वक आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.